ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुका भारतीय जनता पार्टीच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी गेल्या दहा वर्षात विकास कामांच्या माध्यमातून देशाची प्रतिमा जागतिक पातळीवर उंचावली आहे. लोकसभा निवडणूक सुरू झाली असून पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी दक्ष राहून काम करावं. आपण पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा नागरिकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. निवडणुकीच्या काळात गोड बोलून मतं मिळत नसतात, त्यासाठी नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम करावं लागतं. आम्ही जनतेसाठी जीवाचं रान करून काम करतो. कामाची आठवण नागरिकांना करून दिली पाहिजे. खासदार डॉक्टर सुजय vikhe Patil यांनी मतदारसंघात केलेली विकास कामांची माहिती नागरिकांना द्यावी. आपल्या सर्वांना मिळून त्यांना पुन्हा खासदार बनवायचे, असं प्रतिपादन भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी केलंय. पाथर्डी तालुका भारतीय जनता पार्टीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली असून या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी भाजप लोकसभा प्रमुख तथा माजी महापौर बाबासाहेब वाकळे, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समिती चेअरमन भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभा जिसूळ, हरिभाऊ कर्डिले, संतोष मस्के, सुधीर भास्कर, काशीनाथ लवांडे, तालुका अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, मिर्झा मणियार, शिवाजी पालवे, सुनील साखरे, नवनाथ आरोडे, पुरुषोत्तम आठरे, वैभव खलाटे, सुनील परदेशी, संतोष शिंदे, बंडू पाठक, जनार्दन गीते, श्रीकांत आटकर आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे म्हणाले की संसदेत जनतेचे प्रश्न सोडवणारा खासदार आपल्याला पुन्हा एकदा पाठवायचा आहे. खासदार डॉक्टर सुजय vikhe Patil यांनी केलेली विकास कामं जनतेपर्यंत घेऊन जा. पक्षानं दिलेली जबाबदारी पदाधिकाऱ्यांनी पार पाडावी आणि आपल्या कामाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवावे, असं ते म्हणाले. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून विकासाची कामं उभी राहिली, मात्र आमच्या हलगर्जीपणा आणि दोन गटामुळे आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र आम्ही खचून न जाता आमदार नसतानाही जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवल्या. त्या योजनांची माहिती जनतेला करून देण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, अशी भावना भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी व्यक्त केली. यावेळी पाथर्डी तालुका नूतन भाजप कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. यात कायम निमंत्रित सदस्य काशीनाथ लवांडे, पुरुषोत्तम आठरे, सुनील परदेशी, मिर्झा मणियार, तर तालुका सरचिटणीस सुरेश चव्हाण, दादासाहेब चौथे, हनुमान घोरपडे, मनोज ससाणे, तसेच तालुका चिटणीस आबासाहेब अकोलकर, गीताराम वाघ, रामेश्वर फसले, महेंद्र शिरसाट, मार्मिक कराळे, शिवाजी कारखेले, सतीश पालवे, परमेश्वर गीते, बाबाजी पालवे, प्रमोद गाडेकर, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत अटकर, भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस राहुल अकोलकर, भाजप वकील आघाडी सरचिटणीस पोपट पालवे आणि प्रवीण पालवे आदींचा यात समावेश आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघामध्ये जे पाथर्डी तालुक्यातले एकोणचाळीस गावं आहेत, या गावांमधील प्रमुख पदाधिकारी आणि नव्याने ज्यांची भारतीय जनता पार्टीच्या पदी आत्ताच आम्ही निवड संपन्न केली असे सर्वच पक्षाचे पदाधिकारी यांची आम्ही सर्वांची पदनियुक्ती, कार्यकारिणी आणि बैठक आणि येणाऱ्या निवडणुका या संदर्भात चर्चा या निमित्ताने ठेवली होती. आणि यासाठी एकोणचाळीस गावातून आणि नगरमधून सर्व प्रमुख पदाधिकारी आणि पक्षाचे पदाधिकारी आलेले आहेत. अतिशय चांगली आमची चर्चा की आता लोकसभा निवडणुकीला कसं सामोरे जायला पाहिजे हे प्रत्येकाचं समजून घेऊन आम्ही त्या पद्धतीने आता एकोणचाळीस गाव कसं नियोजन करायचं हे केलेलं आहे. आणि पक्षाच्या नियुक्त्या केल्यात आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना ही जबाबदारी दिली आहे की आपण गेल्या दहा वर्षामध्ये कर्डिले साहेब हे पा पूर्वी पंधरा वर्षापूर्वी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून निवडून आले, ते पाच वर्ष आणि हे दहा वर्ष जे भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार होतं, खासदार सुजयदादा vikhe पाटील खासदार झाले, कर्डिले साहेब आमदार होते आणि आता परत सरकार आल्याच्या नंतर त्यांचे कामं आदरणीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचे कामं, फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय modi साहेब, या सर्वांचंच आम्ही आज इथं कार्यकर्त्यांना काय काय योजना, कुठले कुठले विकास कामं, छोट्यातले छोट्या कामापासून तर मोठे कामं हे आपल्या भारतीय जनता पार्टीने कसे केले, काय केले हे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाने मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. या संदर्भात आत्ताच आमची बैठक झाली आणि अतिशय सगळे चांगल्या पद्धतीने नियोजन करतायत आणि प्रत्येक मतदारापर्यंत आपण कसं पोहोचायचं याचं देखील नियोजन प्रत्येकजण हे स्वतःच्या होऊन इच्छेने करतोय. म्हणून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम आपले उमेदवार सुजयदादा vikhe पाटील हे अत्यंत भारतात सगळ्यात जास्त मतांनी खासदार होतील असा आमचा प्रयत्न शंभर टक्के आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला आदरणीय कर्डिले साहेब पाथर्डीमध्ये आदरणीय मोनिकाताई हे देखील पुन्हा विधानसभेवर जास्तीत जास्त मताने भारतीय जनता पार्टीचं नाव जास्त उज्ज्वल आपल्या मतदारसंघातून ह्या एकोणचाळीस गावामधून करतील असं सगळ्या नियोजन आम्ही एकूण आठ महिने सगळेच लोक हे चांगलं काम करणार आहेत आणि त्या संदर्भातच आता आमचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आणि निश्चित आता सर्व ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झाल्या त्यांना आणि जे जे पदाधिकारी प्रमुख आहेत यांना मी भविष्यातल्या कामासाठी आणि ज्यांची निवड झाली त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि सर्वांनाच भविष्यातल्या कामासाठी आदरणीय कर्डिले साहेबांच्या वतीने, सुजयदादांच्या वतीने, मोनिकाताई आणि आमच्या सर्वांच्याच वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा येतो. आणि शिवाजी महाराजांना आज या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम ठेवला, त्यांना सर्वांच्याच वतीने विनम्र अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.